5,000 रुपयांची लाच घेताना पोलिस कर्मचारी ACBच्या जाळ्यात. कथित फसवणुकीच्या प्रकरणाची चौकशी न करण्यासाठी 5,000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या पोलिस कर्मचारी अनिल कुकडे याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. ही कारवाई 16 एप्रिल रोजी रात्री करण्यात आली. एकीकडे बुलढाणा शहर पोलिस ठाण्याचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांची तातडीने खामगाव नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली. त्याचवेळी होम DYSP असलेले पोलिस निरीक्षक रवी राठोड यांना बुलढाणा शहर पोलिस ठाण्याचा पदभार देण्यात आला. राठोड पदभार स्वीकारत असतानाच बुलढाणा शहरातील कारंजा चौकात एका चहाच्या टपरीवर 5,000ची लाच स्वीकारताना पोलिस कर्मचारी अनिल कुकडे याला रंगेहात पकडण्यात आले. प्रारंभी या प्रकरणात 20,000 रुपयांची लाच मागण्यात आली होती. त्यानंतर 15,000 रुपयांवर तडजोड झाली आणि त्यातील 5,000 रुपये स्वीकारताना कुकडे अडकला. नवीन ठाणेदार पदभार स्वीकारत असतानाच पोलिस कर्मचाऱ्याने सलामी दिल्याची चर्चा सध्या रंगली आहे.
मी पोलिस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, बुलढाणा. काल दिनांक 16/4/2025 रोजी तक्रारदार यांच्याकडून आम्हाला अशी तक्रार प्राप्त झाली की त्यांनी त्यांच्या आर्थिक व्यवहारामध्ये फसवणूक झाल्याबाबतचा तक्रारी अर्ज बुलढाणा शहर पोलिस स्टेशन येथे प्राप्त होता. सदर अर्जाच्या चौकशीमध्ये हवालदार अनिल कुकडे यांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यासाठी एकूण 20,000 रुपये लाचेची मागणी केल्याबाबतचा तक्रार प्राप्त झाली. त्या तक्रारीनुसार आम्ही पडताळणी केली असता शासकीय पंचासमक्ष आरोपी लोकसेवक हवालदार अनिल कुकडे यांनी प्रथमतः 20,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 10,000 रुपये लाचेची मागणी केली आणि त्यातील 5,000 रुपये हप्ता काल दिनांक 16/4/2025 रोजी स्वीकारण्यास संमती दर्शवल्याने सदरबाबत खात्री झाल्यानंतर आम्ही सापळा कारवाई रचली. सदरची लाच रक्कम 5,000 रुपये लाच रक्कम ही डवे टी सेंटर, कारंजा चौक येथे स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. बुलढाणा शहर आणि बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना मी अशी विनंती करते की आपल्याला कोणत्याही शासकीय अधिकारी, कर्मचारी अथवा त्यांच्या मार्फतीने खाजगी इसमांकडून शासकीय काम करून देण्याकरता शासकीय फी शिवाय इतर कुठल्याही पैशाची मागणी अथवा वस्तूच्या स्वरूपातली मागणी होत असेल तर आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क करावा. यासाठी आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1064. धन्यवाद.
Loknayak news.